Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत, तर या संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत, तर मागचं वर्ष संपलेलं आहे, नवीन वर्ष सुरू झाले आहे, तर अनेक युवक युवती डिसेंबर महिन्याचा अटेंडन्स वेबसाईटवरती अपलोड करत आहेत. परंतु हा अटेंडन्स अपलोड करताना अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे, साईट स्लो चालत आहे, काहींनी लॉग इन केल्यानंतर लगेच लॉग आउट होत आहे. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे साईट मेंटेनन्समध्ये देखील आहे आणि याचबरोबर एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक युवक युवती आपला अटेंडन्स अपलोड करण्याचं काम करत असल्यामुळे साईटला प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना एकच विनंती की ऑफ टाईमच्या वेळेस तुम्हाला हा अटेंडन्स अपलोड करायचा आहे. ज्यावेळी कॅ या साईटवरती रश नसेल त्यावेळी म्हणजेच रात्रीच्या वेळेमध्ये तुम्ही हा अटेंडन्स अपलोड करू शकता. तर याचबरोबर आपल्या स्क्रीनच्या समोर जी फाईल दिसत आहे, जो फोटो दिसत आहे, तर याप्रमाणे तुम्हाला हा अटेंडन्स भरण्यासाठीचा फ्लोचार्ट तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अटेंडन्स भरता येणार आहे. परंतु याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे युवक युवती आहेत त्यांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. अनेक जे नेते आहेत यांच्यामार्फत चर्चा होत आहे आणि याच्या संदर्भात लवकरच डिसिजन घेतला जाईल. यांचा कालावधी वाढवला जाणार की त्याच्या संदर्भात पुढील निर्णय येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला स्पष्ट होणार आहेत. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की काही युवक युवती आहेत त्यांचे मागील महिन्याचं पेमेंट पेंडिंग आहे आणि हा आता पेमेंट रेग्युलर करण्यासंदर्भातली देखील मागणी आहे, परंतु या संदर्भात अद्याप निर्णय झाला नाही आहे. अपेक्षित आहे की येत्या दिवसामध्ये निर्णय होईल. आणि राहिला प्रश्न परमनंट करण्याचा, तर अजून या संदर्भात कोणताही डिसिजन झालेला नाही. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये मंत्री या संदर्भात घोषणा करतील, परंतु परमनंट करणार की नाही हे देखील अजून निश्चित असा या संदर्भात विचार झालेला नाही. सध्या तरी तुम्हाला तुमचा अटेंडन्स अपलोड करायचा आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व अपडेट येत्या काही दिवसामध्ये मिळतीलच आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.